महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अखेर मंत्री अदिती तटकरे विधानसभेत, अंगणवाडी ताई मदतनीस. 8 जुलै विधानसभेतून खास ब्रेकिंग न्यूज पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नंदुरबार जिल्ह्यात अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार आमशाया पाडवी यांनी पावसाळी अधिवेशनात नंदुरबार जिल्ह्यातील बाबानगर येथे मयत अंगणवाडी मदतनीसच्या नावावर परस्पर मानधन काढून शासनाची दिशाभूल केल्यासंदर्भात लक्षवेधी मांडून अंगणवाडी घोटाळ्यावरून महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांना घेरले. आमदाराने तक्रार करून 2 महिने झाले तरीही वरिष्ठ अधिकारी त्याला दाद देत नाहीत तर सर्वसामान्याचे काय, असा सवालही उपस्थित. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात भाबानगर येथे 1996 पासून मदतनीस काम करत होती. तिचे निधन झाल्यानंतर 2006मध्ये तिच्या जागेवर दुसऱ्या महिलेला पगार दिला गेला. मयत शांताबाई यांच्या निधनानंतर पुढचे 6 महिने दुसऱ्या महिलेला त्या महिलेच्या नावाने पगार दिला गेला. त्यांच्या मुलाने माझ्याकडे येऊन तक्रार केली, माझी आई जिवंत असताना पगार दिला नाही, परंतु आता तिचे निधन झाले आहे तरी त्या नावाने दुसऱ्या महिलेला पगार दिला गेला आहे. पगार काढून देणारे CDP supervisor यांच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यांचे निलंबन करण्यात यावे, अशी मागणी आमशाया पाडवी यांनी केली. आमदार पाडवी म्हणाले, जिल्ह्याचे कलेक्टर, CEO यांच्याकडे जेव्हा एक आमदार तक्रार करतो त्यावेळी त्याची दखल घेतली गेली पाहिजे, परंतु ती घेतली गेली नाही. एक महिला मेली आहे आणि तिच्या नावाने दुसरी महिला पगार घेत आहे. या संदर्भात 2 महिने तक्रार करून झाले तरी CEOने ना कलेक्टरने यांच्याकडे लक्ष दिले. DPCCच्या मीटिंगमध्ये हा विषय झाला तरीही कोणतीही चौकशी त्यावर केली गेली नाही, असे पाडवी म्हणाले. जेव्हा कलेक्टर, CEOच्या विरोधात मी आंदोलनाचा इशारा दिला तेव्हा कुठे 2 महिन्यांनंतर ती महिला मयत मदतनीस महिलेच्या नावाने पगार खात होती, तिला निलंबित केले. परंतु पगार काढून देणारे CDP supervisor यांच्यासह कलेक्टर व CEOच्या वरतीही कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी यांनी केली. मंत्री महोदय, आपण याच्यावर कारवाई करणार का, असा सवाल अदिती तटकरे यांना केला. बालविकास प्रकल्प अधिकारी निलंबित, अदिती तटकरे यांची माहिती. अक्कलकुवा तालुक्यात मृत अंगणवाडी सेविकाच्या नावे पगार उचलणाऱ्या बालविकास प्रकल्प अधिकारी आणि प्रवेशकाला निलंबित करण्यात आल्याची घोषणा महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी विधानसभेत केली.